कडेगाव तालुक्यात शासनाच्या महाराजस्व अभियानाचा दिखाऊपणा, प्रांत व तहसीलदार यांचे पूर्णतः दुर्लक्ष, दाखल्यांसाठी सर्वसामान्यांची लूट. महाराष्ट्र शासनाने छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिराचे महसूल विभागामार्फत आयोजन सुरू केले आहे. शालेय विद्यार्थ्यांना तसेच वृद्ध व गरजू लोकांना वेळेत व जलद दाखले मिळावे व जनतेस योग्य फायदा व्हावा तसेच होणारी आर्थिक लूट टाळता यावी या हेतूने शासनाने तहसील कार्यालय व स्थानिक ग्रामपंचायत यांच्या संयुक्त विद्यमाने या शिबिराचे आयोजन केले आहे. मात्र या अभियानात दाखल्यांसाठी शासनाने ठरवून दिलेल्या दरापेक्षा जादा दराने आकारणी करून सर्वसामान्यांची लूट सुरू असल्याचा धक्कादायक प्रकार कडेगाव तालुक्यात काही ठिकाणी समोर आला आहे. या अभियानामध्ये रहिवासी दाखले, उत्पन्नाचे दाखले, जातीचे दाखले, मतदार यादी नाव नोंदणी करणे, रेशन कार्ड वाटप, संजय गांधी निराधार योजना, पीएम किसान योजना, श्रावणबाळ योजनेसह अन्य योजनेचा लाभ देण्याचे नियोजन आहे. यामध्ये लाभार्थ्यांची कागदपत्रे घेऊन सेतू कार्यालयामार्फत दाखले देण्याचे नियोजन आहे. यासाठी शासनाने वेगवेगळ्या दाखल्यांसाठी वेगवेगळे शुल्क आकारणी केले आहे. असे असताना कडेगाव तालुक्यात दाखल्यांसाठी ठरलेल्या रकमेपेक्षा जादा रकमेची व जादा रक्कम घेतल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. याबाबत महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांकडे तक्रारी केल्यानंतर सदर प्रकार सेतू कार्यालयाशी संलग्न असल्याचे सांगत जादा घेतलेले पैसे परत देण्यासंदर्भात संबंधितांना सांगितल्याचे अधिकाऱ्यांनी सांगितले. एकंदरीतच सेतू विभागाकडे प्रांताधिकारी व तहसीलदार यांचे पूर्णतः दुर्लक्ष असल्याचे दिसून येत आहे. यावरूनच छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिराचा कडेगाव तालुक्यात दिखाऊपणा सुरू आहे का, असा प्रश्न उपस्थित होऊ लागला आहे.